आधीच्या स्त्रिया कशा होत्या की त्या घरात असायच्या, घर सांभाळायच्या आणि असं मनमोकळेपणाने कधी वावरायचं नाही. घर आणि संसार याच्यातच त्या रमलेल्या असायच्या. पण आताची स्त्री ही स्वावलंबी झालेली आहे. ती घरसुद्धा सांभाळते, जॉब करते, स्वतः स्वतःचं नाव तिने मोठं केलेलं आहे. माझ्या मिस्टरांचा आज मला सपोर्ट आहे म्हणून मी आज इथे तुमच्यासमोर बोलते आहे, मी सुद्धा काहीतरी करते. की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण मी असं म्हणेल की मी माझ्या मिस्टरांच्या पाठीशी नाही तर मी त्यांच्या सोबत आहे. कारण आमच्या दोघांचं एकच विजन आहे की समाजकार्य. आम्हाला तुमच्यासाठी काहीतरी करायचंय आणि ती संधी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या, अशी मी तुमच्याकडून आशा करते.
माणगाव जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माणगाव पंचायत समिती गणात परिवर्तन विकास आघाडीचे राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार संदेश हजारे यांच्या प्रचाराला अनोखे भावनिक वळण मिळताना दिसत आहे. एक साधी शांत स्वभावाची गृहिणी असलेली त्याची पत्नी नेहा संदेश हजारे या सध्या पतीच्या विजयासाठी अक्षरशः झपाटल्यासारखे काम करत असून महिलांना एकत्र करण्याची जबाबदारी तिने खांद्यावर घेतली आहे. घरातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडत ती पायाला भिंगरी लावल्यासारखी गावोगावी फिरत आहे. केवळ मतांसाठी नव्हे तर गावाच्या खऱ्या अर्थाने विकास व्हावा या भावनेतून ती महिलांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेत आहे आणि त्या कशा सोडवता येतील याबाबत विश्वास देत आहे. शाळा, तरुणांना रोजगार, महिलांच्या हाताला काम आणि खरे महिला सक्षमीकरण या प्रभागात व्हावे ही तिची भूमिका महिलांना भावत असल्याचे चित्र दिसत आहे. कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील विविध परिसरात भेटी देत तिने महिलांशी संवाद साधला. धामोते पेशवाई मार्गावरील मॉर्निंग सोसायटीत हळदी कुंकू निमित्त एकत्र आलेल्या महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत पाठिंबा दर्शविला. त्याचप्रमाणे Lakshmi arcade, studio hi fi, Florida society मधील महिलांनीही साथ देण्याचे संकेत दिल्याने महिला शक्ती संदेश हजारे यांच्या पाठीशी उभी राहत असल्याचे स्पष्ट झाले. उच्च शिक्षित असूनही जमिनीवर राहून सर्वसामान्य महिलांमध्ये मिसळणारी ही प्रतिमा नागरिकांना भावत आहे. नागरिकांचा पाठिंबा सर्व स्तरातून वाढताना दिसत असून प्रचाराला भावनिक आणि सामाजिक बळ मिळत आहे. दुसरीकडे या वाढत्या महिला एकजुटीमुळे विरोधकांची मात्र कोंडी होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.